नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहतात Solapur Viral न्यूज चॅनल सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत प्रभाग क्रमांक 16 मधील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की पंढरपूर शहरामध्ये नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात चालू आहे. या पार्श्वभूमीवर अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. प्रभागात विकास झाला का नाही या सर्व पार्श्वभूमीवर चर्चा करण्यासाठी आज आपण इथं आलो आहोत. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आज निवडणुकीला सामोरे जात आहे, काय वाटतं?
विजय हा आमचाच आहे, तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा.
तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे दोन्ही उमेदवार यांचं प्रभागात वलय नाही आहे, ही निवडणूक एकतर्फी आहे असं देखील विरोधकांकडून बोललं जात आहे, काय वाटतंय?
त्यांनी 100 नावं ठेवतील, पण त्यांनी 2016पासून चालू नगरसेवकांनी काय काम केलं आहे त्यांनी सिद्ध करून दाखवावं.
तुम्हाला असं म्हणायचं आहे प्रभागात विकास वगैरे झालेला नाही?
प्रभागामध्ये 11 ते 16पर्यंत विकास झालेला आहे. त्यावेळेला सुधीर धोत्रे व माझ्या मिसेस रतन मस्के असतानाच विकास झालेला, त्यानंतर काही झालेलं नाही.
त्यांचं तर मत आहे की प्रभागात सर्वांगीण विकास झालेला आहे, त्यामुळे जनता पुन्हा एकदा निवडून देईल.
तुम्ही मागं झोपडपट्टीमध्ये आज 5 वर्ष झालं सतत पाणी साठतं त्या कोपऱ्यात, लक्ष्मीनगर झोपडपट्टीमध्ये लोकांच्या घरात गुडघा गुडघा एवढं पाणी असतं. ते प्रत्यक्ष पुढारी पण बघून गेलेत, पण आमचे लोकप्रतिनिधी खासदार प्रणितीताई शिंदेसुद्धा येऊन या नगरपालिकेला आव्हान करूनसुद्धा कामे केली नाहीत, याबद्दल दुःख वाटतं मला स्वतःला.
जे शिवाजी मस्के आमच्या सोबत उभारले त्यांचं काहीच प्रभागात वलय नाही, त्यांचं आधीसारखं काय राहिलं नाही असं बोललं जातं.
आता ही जनतेला माहीत आहे, माझ्याकडं कार्यकर्ता संच नसेल तर मतदार हा माझ्या मागं संच आहे. तसं त्यांनी स्वतःहून सांगावं की माझ्या मागं आहे का नाही, समोरासमोर त्यांनी जी काय प्रश्न विचारतील त्याला उत्तर द्यायला मी सक्षम आहे.
टक्केवारी न खाणारा नेता नगरसेवक म्हणून ते सामोरे जात आहेत, त्यामुळं जनता त्यांच्या पाठीशी आहे असं बोललं जातं, काय सांगू शकाल?
टक्केवारी खाल्ली का नाही ही मी सांगू शकत नाही, जनता सांगू शकते.
एक युवक कार्यकर्ता म्हणून निवडणुकीला सामोरे जात आहे, तुमच्या आई साहेबांना संधी दिली आहे, काय वाटतंय?
काय लोकांच्या नडे अडचणी सोडवायच्या, ज्या पाठीमागच्या लक्ष्मीनगर झोपडपट्टी असेल किंवा बडवेसर असेल, या भागात लाईटचे पोल लावल्यापासून किंवा असं आपलं चेंबरचं काम असेल, बाकी कोणतंही काम असेल किंवा रेशन कार्डाचं काम असेल, दवाखान्याचं काम असेल, ॲम्ब्युलन्सचं काम असेल किंवा कुठलंही काम असू द्या, हे आम्ही आत्तापर्यंत करत आलो आहे. पाठीमाग कोणी तुम्ही कुठलाही सर्वे करा पाठीमागच्या भागात किंवा कुठल्याही आपल्या प्रभागात, किंवा 9 वर्ष नगरसेवक आलते का, ही तुम्ही माहिती घ्यावी.
तुम्ही स्वतः ड्रेनेजचा मुद्दा हा उचलला होता, नगरपालिकेमध्ये त्याला सांडपाणी टाकलं होतं ड्रेनेजच्या पाण्यासाठी तरी देखील विरोधकांचा नगरसेवक म्हणतात की वारंवार विकास केलाय, याबाबत तुमचं मत काय?
टाकलं होतं, आंदोलन आता तुम्हाला तर माहितीच आहे, आता त्या पाठीमागे जे चेंबरचं पाणी साचलं होतं त्यासाठी नगरपालिका किती तीव्र आंदोलन करायला लागलं होतं, त्यावेळेस कुठं तर ते पाण्याचं काम आता मार्गी लागण्यात आलेलं आहे.
भगीरथ भालके हे सतत not reachable आहेत असं देखील बोललं जातं आहे, त्यामुळे यंदा आमचा विजय फिक्स आहे.
3 तारखेला कळेल की
3 तारखेला गुलाल फिक्स आहे असं मला वाटतं.
फिक्सच आहे. आमच्या संतपेठ भागातून आम्ही 5 ते 6 हजार मता लीड आम्ही प्रणितीताई भालकेला देणार आहोत.
त्याचबरोबर संतपेठ एरिया हा प्रणिता भालके असतील किंवा भालके कुटुंब असेल यांचा बालेकिल्ला म्हणून मानला जातो. या आपल्यासोबत अनेक मान्यवर आहेत, जसे उमेदवार आहेत त्याचबरोबर मान्यवर देखील आहेत, प्रभागातील कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. काय वाटतं, हा भालकेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, मात्र आता कुठंतरी इथे कमल फुलेल अशी चर्चा आहे, काय सांगू शकाल?
हे सगळं साफ खोटं आहे, जरा थोडंफार हे सर्व साफ खोटं आहे. मुळात गल्ली ते दिल्ली राजकारण कधी नसतं, गल्लीतून चालू होतं ते दिल्लीपर्यंत पोचलं जातं. एक तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे नानासाहेबांनी, आमचे स्वर्गीय नानासाहेब आमदार साहेब यांनी असा निवडलेला आहे कार्यकर्ता, त्यांची सून जनतेची सेवा कशी करावी ही प्रथम शिकवण नानासाहेबाचे एक कार्यकर्ते असून ते एक तर मुळात अशी गोष्ट झाली आहे की इथले जे प्रभागातले जे प्रमुख जे सांगतात नगरसेवक, त्या नगरसेवकाचं पहिल्यांदा काम बघा, काय केलं आहे आणि काय करतात.
म्हणजे प्रभागात विकास झाला नाही असं तुमचं मत आहे?
कोणता विकास झाला ती सांगा.
ते तर विकासाचे मुद्दे घेऊन समोर येत आहेत, विकासाच्या जोरावर ते निवडणूक लढत आहेत.
विकासाचं ऐका, अहो, जी शाळा आज आम्ही लहानाचे मोठे झालो या शाळेपाशी, वेगवर्धनेपाशी, त्या ब्रिजपासून ते इथवर ट्रॉफिक किती जाम होतं ही बघा. त्या ट्रॉफिकचं कशा पद्धतीनं काय केलं आहे ते ब्रिजची तिथं बसलेले ट्रॉफिक कसं सांगाल तिथं तुम्हाला 1-2 तास जर तुम्ही उभारलात ना तिथं ट्रॉफिक किती होतं आहे. आता राहिला विषय निलावाचा, तो निलावसुद्धा पाठीमागे पार्किंगमध्ये केला आहे सुरुवात आत्ता त्या गर्दीमुळे. तर इथंसुद्धा गजानन महाराज पेचाडीला परिस्थिती अशी आहे की पाण्यातून काय जातं आहे आमचे नेते सर्व सांगतात, उघड सांगतात. आता राहिला विषय तुम्ही यांना काय म्हणून तुम्हाला प्रश्न काय विचारला?
टक्केवारी
Not reachable. नेते not reachable असतील तर त्यांची अर्धांगिनी स्वतः कुठं कुठं आलेत ही तुम्ही प्रभागातने, प्रत्येक प्रभागातने जाऊन बघा. कार्यकर्ता कसा असावा ही भारतनानांनी प्रथमच पहिलीच उमेदवारी अशी दिली की त्यांना घरोघरी पळा लागायला लागले नेत्यांना.
आजपर्यंत घर कधी सोडले नव्हते, बसून फोनवर बोलवत होते. आज त्यांना घरोघरी गल्ली गल्लीतनी त्यांना हिंडा लागा लागले. याचं कारण त्यांनाच विचारा.
ज्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जात आहे, प्रभागात प्रचारामध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत, विद्यमान नगरसेवकांकडून बोललं जातं की विकास झाला आहे,
विद्यमान नगरसेवकाला प्रभाग माहीत नाही. विद्यमान नगरसेवकांना प्रभाग पूर्ण दाखवावा, बाबा मी हितनं हितवर आलेलो आहे. ते कधीही कुठल्या प्रभागात आले नाहीत. जे विकास केला म्हणतात ते पंढरपूरच्या दुसऱ्या प्रभागात सांगतात. पंढरपूरमध्ये 9 प्रभाग आमचा होता. पहिले नगरसेवक शिवसेनेतर्फे मस्के मेंबर होते, त्यानंतर धोत्रे मेंबर झाले. त्यांना प्रभाग माहीत आहे. हे आता जे निवडून आले मागच्या वर्षी, त्यांना अजूनसुद्धा प्रभाग कळलेला नाही. आणि त्यांनी प्रभागाचा काय विकास केला आहे त्यांनी स्वतः येऊन दाखवावं. दुसऱ्या प्रभागाचं 16मध्ये दाखवू नये की बाबा आम्ही इथं विकास केलेला आहे.
विकास झालाय का नाही तुमचा?
विकास झाला असता तर घुले महाराज म्हणून आहेत, नगरपालिकेवर सीओवर गटरीचा गाळा फेकला नसता, ड्रेनेज तुंबले म्हणून दाखवले नसते. सगळ्यात जास्त जाऊ पाण्या पाऊस आला, ड्रेनेज सगळ्यात जास्त ह्या झोपडपट्टीच बडवेचं लक्ष्मी झोपड असे मागा होते. तिथं ह्या नगरसेवकांनी किंवा त्यांचे प्रतिनिधी आहेत त्यांनी आले का त्यांना स्वतः त्यांना जाऊन अजून परत तुम्ही विचारावे.
त्यांचं तर मत आहे की आम्ही एका फोनवर येतो जनतेच्या मदतीला.
एका फोनवर येत असले तर एवढं पाणी तुंबलं नसतं. ते CO साहेबासंग भांडले असते, लाईट दाखवले असते, बाबा इथं लाईट गेली तिथं. त्यांना प्रभाग कुठं आहे विचारा ना पहिला. त्या नगरसेवक आता जे म्हणतात आम्ही हे केलं ते केलं, तुम्ही कुठल्या प्रभागात काम केले हे त्यांनी दाखवावे.
विकासाच्या जोरावर तर विजय फिक्स आहे म्हणतात.
मग विकास दुसऱ्या भागाचा दाखवून चालत नाही ना. तुम्ही नगरसेवक 9 मधले 16 मधले आणि विकास दाखवताय 4 मधला आणि 3 मधला, चालेल का तसं?
याचबरोबर आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते आहेत जे ज्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
नगरपालिकेचं टेंडर घेतात स्वतःच्या कामासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी. ही अनेक भागात अनेक वार्डात कामं घेऊन कामं करतात आणि तिकडला विकास केला म्हणून सांगतात. इथलं काय केलं? कंटा. आमच्या घरात गुडघाभर पाणी येतं, त्यावेळेस कोण येतं का? 3 दिवस पाण्यात फिरलो रात्रभर, त्यावेळेस मग 2 दिवस ॲडमिट झालो कॉटेजला. माझ्या तब्येत असे माझ्यासारखे, मी युवक आहे किंवा प्रौढ आहे, पण माझ्यासारखे लहान बालक आहे ती असे किती तर दवाखान्यात ॲडमिट करायची पाळी आली. त्या टायमिंगला हे आलते का? हे नाहीत आले, नाहीत आले. आमच्या दारात डबरं करून ठेवलं आहे. हां, कमीत कमी 4 फूट 5 फूट पाणी घरात दारात शिरतंय आमच्या, त्यावेळेस ही येतात का?
ठीक आहे,
हां, ह्या गोष्टीचा विचार काय आहे का नाही?
काय सांगू शकाल ज्या पद्धतीने निवडणूक चालू आहे, काय वाटतं?
सर्वात प्रथम आज पहिल्यांदा अभिवादन करतो कैलासवासी आमदार भारतनाना भालके यांच्या.
आणि पुण्यतिथीनिमित्त आता जो तुम्ही प्रश्न विचारला, मागील नगरसेवकाने या प्रभागामध्ये काय काम केलं का, आता आमचे सहकारी मित्र भैया पवार म्हणाले तसंच आहे की ह्या उमेदवारांना प्रभाग किती आहे कुठनं कुठपर्यंत हे मुळातच माहीत नाही. दुसरी गोष्ट अशी की जे तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगराध्यक्ष उमेदवार आहेत आमच्या भालकेताई, ह्यांनी प्रत्येक घरनगर पिंजून स्वतःचा आणि दोन्ही उमेदवार प्रत्येक भागातील उमेदवारांचा प्रचार जोरात केलेला आहे. त्यामुळं विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. तिसरा मुद्दा असा की स्थानिक जे उमेदवार आहेत हे मुळातच ठेकेदार आहेत. आपण ज्या ठिकाणी उभारलेलो आहे इथला सिमेंटचा रस्ता हा 2 वेळा का केला गेला, किती दिवसात खाणला गेला, ह्याची पूर्ण माहिती आम्हाला आहे. त्यामुळं आम्ही जेणेकरून एवढाच विचार करतो की विरोधकांच्या टीकेला टीके देण्यापेक्षा आज आमचे जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष माननीय भालकेताई, शनी महाराज त्यांच्या आई आणि मस्के मेंबर ह्यांना जास्तीत जास्त मतदान करून घ्यायचं आहे. प्रभाग क्रमांक 16.
पण त्यांचं तर असं मत आहे की यांचं वलयच नाही, यांचं प्रभागात वलय नाही, ही निवडणूक एकतर्फी आहे, यांचं काय वलय नाही असं मत आहे.
हां, हे चुकीची समजूत आहे. जे नाही नाही, हे चुकीचे समजूत आहे. जास्तीत जास्त प्रभाग क्रमांक 16 ब आणि 16 मधून जास्तीत जास्त आमचे दोन्ही उमेदवार निवडून देण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे, एवढं आम्ही जाहीरपणे सांगू शकतो. आणि त्यांनी तिसरी गोष्ट असं म्हणले की आमचे नेते भगीरथ दादा हे not reachable असं, जरी दादा आमचे not reachable असले तरी त्यांचे कार्यकर्ते रिचेबल आहेत, घरोघरी वेळोवेळी पोहोचतात.
आहे.
त्यामुळे ह्यांनी पूर्णपणे जी बदनाम करायचं षडयंत्र रचलेलं आहे ते यांचं चालणार नाही.
पासून राजकारणात सक्रिय आहात, काय सांगू शकाल, तुम्ही केव्हा नगरसेवक झाला होता?
मी 95-96ला प्रथम शिवसेनेतून नगरसेवक झाला. माननीय संजय गोडके असू द्या, संभाजी राजे शिंदे असू द्या, माननीय साईनाथ भाऊ असू द्या, माझे जोडीदार यल्लाप्पा घुले असू द्या, संतोष माने असू द्या, ह्या त्यावेळेला प्रथम पंढरपूर नगरपालिकेत शिवसेनेचे 5 नगरसेवक आले. 5 नगरसेवक आल्यानंतर त्यावेळेला जी आमच्यात प्रथम जी अडचणी होत्या लक्ष्मीनगर झोपडपट्टी, त्यावेळेला मान्यतासुद्धा नव्हती. झोपडपट्टीमध्ये कुठला विकास त्यावेळेला काय विषय नव्हता मान्यता नसल्यामुळं. त्यावेळेला मी निवडून आल्यानंतर मुख्याधिकारी माननीय जीवन सोनवणे साहेब आले. त्यावेळेला त्यांनी संपूर्ण आमच्या महिला मंडळांचा म्हणजे एक टीम होती त्यांच्या प्रश्न त्यावेळेला मला वाटतं अनिता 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 शिंदे असू द्या, जगताप असू द्या, डांगेताई असू द्या, अशा अनेक महिलांची एक ही होती. त्यांनी प्रथम झोपडपट्टीला मान्यता मिळवून दिली सोनवणे साहेबांनी. नंतर मी निवडून आल्यानंतर त्यावेळेला रस्ता नसता, रोड नव्हता, काहीसुद्धा नव्हता. त्यावेळेपासून मी काम केलेलं आहे. त्यावेळेला झोपडपट्टी अस्तित्वात मी स्वतः आणली आणि झोपडपट्टीचा कायापालट केला. नंतर काय कालावधी नव्हतो. 2011ला तुम्ही प्रथम जी म्हणते त्या मस्के वलय आहे का, त्यांनी नगरपालिकेत जावं, ठराव काढावं. त्यावेळेला प्रत्येक भागात पाईपलाईन केले, प्रत्येक भागात कॉन्क्रीट केले, रोड लाईट दिले, ही त्यांनी समक्ष त्यावेळेचा ठराव काढून बघावं. अजून काय असेल तर समोरासमोर माझ्या संकट ह्या प्रश्नाची उत्तरं द्यायला मी तयार आहे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीत विकास कामाचे मुद्द्यावरून तसेच विरोधकांनी ज्या पद्धतीने प्रभागात विकास केला आहे का नाही यावरून त्यांनी त्यांना सुनावलं आहे आणि त्यांचं आव्हान आहे की बाबा नगरपालिकेत जाऊन ठराव काढून बघा, आम्ही डेबिट शो घेऊ. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.